राजकीय नेत्यांनी काम करायला सुरुवात केली आणि कामाचं श्रेय घेण्याचे फ्लेक्सही त्यांनी लावले. असो, रस्त्याचं जे काही डांबरीकरण चालू आहे त्याचं हे श्रेय घेणारा फ्लेक्स आहे आणि रस्त्यावर डांबरीकरणाचं कामही सुरू झालंय. डांबरीकरणाचं काम सुरू झालंय म्हणजे सगळं झालं असं नाही बरं का. इथं बघा, इथं पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली आहे.
जा कोणीतरी फोन बरं का, कोणी साहेब फोटो पाठवा तिकडे कारपोरेशन.
या इकडे, इथे पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली आहे.
अहो पण आज पाणी चाललं नाही, पाणी चाललं नाही आज, पाणी आलंच नाही आज.
कोण बोलणार? काय पाणी आलेलं नाहीये.
नाही.
ही पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली आहे.
हो पण आता कोण काय करणार आता, काय करणार आता?
हां, काय बोलायचं काय आता? हे डांबरीकरण करताना ही फुटली असेल.
हो ना, काल चालू होतं रात्री काम.
आपल्याला वाली कोण आहे?
<laughs> तर रासनेंना बोलवा, रासनेंना म्हणे इथं बघा
हा? कोणाला? नाही नाही, त्यांनी फ्लेक्स लावलाय की काम चालू आहे.
काम चालू आहे. पण हे काय झालं, राष्ट्रपती आले होते इथे पुण्यात, ते इथले खड्डे बघून त्यांनी सांगितलं म्हणून अशी मान, म्हटलं आमची तर मान कधीपासून दुखते, खड्डे किती पुण्यात आहेत.
हां हां, काय बोलायचं? रस्त्याचं काम चालू केलंय ना.
<laughs>
मी त्यांना मी त्यांना बोललो, बऱ्याच मेस झाल्यात आणि त्या मेसमुळं काय झालंय की रस्त्याला खालनं घूस लागली.
हो
बरोबर आहे.
बापरे, हां
इथं पेस कंट्रोलिंग करून मग रस्ते करायची गरज आहे, पण त्याच्याकडे त्यांचं लक्षच नाहीये. या खालच्या सगळ्या पाईपलाईन कुजलेत, या पाईपलाईन बदलायची गरज आहे, या रोडच्या कडेला घेण्याची गरज आहे.
बापरे, पाणी नाही आलं ते.
पाणी नाही आलं,
आज मी आंघोळ फक्त केली, बाकी धुणं बिणं ठेवलं तसंच, काय करणार मग?
बर करायचं ॲडजस्ट, आपणच ॲडजस्ट करायचं, बरोबर आहे ना?
हो पण आता हे पाणी जाईपर्यंत हे दहापर्यंत असंच वाहणार.
तसंच वाहणार. आता बघू, फोन करतो त्यांना.
करा करा, रासनेंना फोन करा.
चालेल, त्यांनाच करणार आहे.
हां करा, लगेच करा.
नक्की नक्की.